श्री स्वामी समर्थ. जसे देवीचे दुर्गा सप्तशती असते, त्याचप्रमाणे कुलदेवाचे मल्हारी सप्तशती असते. दिनांक 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या काळात मल्हारीचे घट बसतात. खंडोबाचे षडरात्र उत्सव साजरे केले जाते. जे स्वामी सेवेकरी या 6 दिवसांच्या काळात मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे 22 पाठ करतील, त्यांची अडलेली सर्व कामे मार्गी लागतील, असे परमपूज्य माऊलींनी आपल्याला सांगितले आहे. आपल्या कुळांचे रक्षण करणारे दैवत म्हणजे कुलदैवत होय. आपले संपूर्ण आयुष्य कुलदेवी आणि कुलदैवताच्या हाती असते. तर हे मल्हारी सप्तशती वाचल्याने काय होते ते आपण बघूया. ज्या सेवेकऱ्यांच्या घरात किमान दर रविवारी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण होते, तिथे त्या घरात केल्या जाणाऱ्या इतर सर्व नित्यसेवा असो, दुर्गा सप्तशती पाठ, श्रीयंत्रावरील केलेली सेवा, अशा अनेक सेवा फलद्रूप होत असतात. कारण मल्हारी मार्तंड हा 64 प्रकारच्या दुष्ट, अघोरी व सर्व बाधा शक्तींचा नाश करणारा आहे. स्वामी समर्थ महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले, तेव्हा ते खंडोबाच्याच मंदिरात आले होते. भगवान शंकराने जनसामान्यांच्या कल्याणासाठी धारण केलेल्या श्री खंडेराव या अवताराची सेवा करून त्याची कृपा संपादन करण्यास या ग्रंथाचे वाचन अवश्य करावे. मल्हारी सप्तशती का वाचावे? तर ज्या घरात मुलाचे आणि वडिलांचे पटत नाही, घरात वादविवाद होतात, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा दर रविवारी एक पाठ अवश्य करावा. असे 22 पाठ केल्यास आपल्या समस्या मार्गी लागतात. मुलांचे वडिलांचे संबंध सुधारतात. भाऊबंदकीचे त्रास असतील तर ते त्रास पूर्णपणे नाहीसे होतात. नवीन घर, फ्लॅट घेण्याचे कार्य लवकर पूर्ण होते. विवाह कार्ये लवकर मार्गी लागतात. कुठल्याही कार्याचा खेळ khandoba होऊ नये म्हणून कुलदैवत खंडोबाची सेवा केलीच पाहिजे. अखंड यश मिळवण्यासाठी खंडोबाची सेवा अवश्य करावी, कारण khandoba हे मुख्य अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. 3.5 शक्तिपीठातली जशी आपली कुलस्वामिनी असते, त्याच प्रकारे 12 खंडोबांपैकी आपल्या मार्गाचा जो khandoba आहे तो माहिती करून घ्यावा. खंडोबाचा मूळ जागेवर जाऊन मान सन्मान करावा. आपले जे मुख्य कुलदैवत आहे ते सोडून जर दुसरे कुलदैवत म्हणून पूजले तर बापाला सोडून काकाला मान दिल्यासारखे होते. त्यामुळे आपले कुलदैवत रुष्ट होते. त्यामुळे आपल्या संसारात अडीअडचणी निर्माण होतात. पूर्वीच्या काळी गावातील किंवा जवळील आसपासच्या देवताला कुलदैवत म्हणून पूजा करायची. त्यामुळे मुख्य कुलदैवताचा विसर पडत गेला. त्यामुळे संसारात अनेक अडचणी निर्माण होतात. आपल्या कुळाचे वडील म्हणजे मल्हारी khandoba होय. ज्या घरात खंडोबाची सेवा नसते त्या घरात बाप आणि मुलांच्यात कधीच पटत नाही. बाप घरात आला तर मुलगा निघून जातो किंवा त्याच्या उलट काहीतरी घडत राहते. घरात सतत वादविवाद, कटकट चालू असते. घरातील मंगल कार्य अडून राहतात. विवाह कार्य होत नाहीत. नोकरीचे प्रश्न त्रस्त करतात. घर बांधणीचे प्रश्न येतात. नात्यागोत्यात जमीन मालमत्तेवरून सतत वाद चालू असतो.
कुटुंबातील कर्त्या पुरुषांचे एकमेकांशी पटत नाही, घरात अनेक वर्ष संतती जन्माला न येणे, उद्योगधंद्यात व्यापारात यश न मिळणे, कोर्टात वाद चालू राहणे, घरात एकोपा नसणे, या सर्व समस्यांवर असणारा उपाय म्हणजे मल्हारी सप्तशती. दर रविवारी एक पाठ अवश्य करावा. नित्यसेवा म्हणून रोज एक किंवा दोन अध्याय वाचले तरीही चालतात. पूर्ण अध्याय वाचून झाल्यानंतर आपला एक पाठ होतो. घरातील कर्त्या पुरुषांनी रविवारी उपवास धरावा. ज्यांचे कुलदैवत ज्योतिबा आहे, महादेव आहे, त्यांनी त्यांनी मल्हारी सप्तशतीचे पाठ करू नये असे काहीच नाही. जरी khandoba ला कुलदैवत मानले नसले तरीही या मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पाठ अवश्य करावे. घरी पुरुष सेवा करत नसतील तर महिलांनी पाठ करावेत, पुरुषांनीच केले पाहिजे असे नाही. सर्व देव स्त्री पुरुष दोघांचे असतात, त्यामुळे घरातल्या सर्वांनी मुलांनी मिळून सेवा केली तरी चालते. आपल्या प्रत्येक कुळाच्या संरक्षणासाठी उत्कर्षाची व विकासाची जबाबदारी कुलदेवता व कुलदैवताकडे सोपवलेली आहे. प्रत्येक कुटुंब प्रमुखाने नित्यसेवेत रोज 1-2 असे अध्याय वाचावेत. दर रविवारी एक पाठ संपूर्ण मल्हारी सप्तशतीचा करावा. त्यानंतर रविवारी उपवास केल्यास कुलदेवतेची कृपा प्राप्त होते. ज्या सेवेकऱ्यांना आपले कुलदैवत माहीत नसते त्यांनी स्वामी समर्थ सेवा केंद्रात जाऊन आपले कुलदैवत नक्की माहिती करून घ्यावे. मल्हारी सप्तशती वाचत असताना आपल्याला सुरुवात स्वामी स्तवन म्हणून करायची आहे. पाठ करत असताना धूप दीप चालूच ठेवावा. एक माळ स्वामी समर्थ जप झाल्यानंतर मल्हारी कवच म्हणावे. त्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र म्हणावे. नंतर मल्हारी अष्टक म्हणावे. त्यानंतर मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप 11 वेळा म्हणावा. मंत्र म्हणत असताना उच्चार स्पष्ट आणि शुद्ध असावेत. अध्याय 1 ते अध्याय 14 वाचन करावे. क्षमा प्रार्थना म्हणून नंतर आरती करावी. एका बैठकीत जर बसून आपल्याला जमत नसेल तर दिवसभरात थोडे थोडे करून आपण अध्याय पूर्ण करू शकतो. रोज जर नित्यसेवा म्हणून दोन दोन अध्याय वाचणार असाल तर सुरुवात स्वामी स्तवनाने एक माळ श्री स्वामी समर्थ जप करून आपला जो काही अध्याय असेल तो अध्याय वाचावा. आपल्या कुलदैवतांची कृपा प्राप्त झाली तर स्वामी सेवेत विशेष प्रगती होण्यास निश्चितच मदत होते. त्यामुळे ही साधी सोपी सेवा नक्कीच करा. आपले सर्व प्रश्न नक्कीच मार्गी लागत जातील. श्री स्वामी समर्थ.